नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, पेट्रोल पंपावर दरोडे टाकणारी टोळी जेरबंद. नाशिक ग्रामीण पोलीस दलानं पेट्रोल पंपावर दरोडा टाकून जबरी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत 5 आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली असून आरोपींकडून सुमारे 5,82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन मोठ्या दरोड्यांची उकल. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्री सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील मोहदरी वन उद्यानासमोर असलेल्या टाटा कंपनीच्या DF petrol पंपावर 4 अज्ञात आरोपींनी लाकडी दांडे आणि तलवारीच्या धाकानं 30,470 रुपयांची लूट केली होती. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर दिनांक 26 फेब्रुवारी रोजी घोटी पोलीस ठाणे हद्दीतील खंबाळे शिवारातील श्रीहरी पेट्रोल पंपावर पुन्हा अशाच पद्धतीनं 4 दरोडेखोरांनी कर्मचाऱ्यांना मारहाण करत 18,000 रुपये लुटले होते. या संदर्भातही घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तपास. या घटना घडताच नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाची जबाबदारी दिली होती. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं घटनास्थळाचा आढावा घेतला. प्रत्यक्षदर्शींची चौकशी, CCTV फुटेजची तपासणी तसेच गोपनीय माहितीच्या आधारे माड सांगवी, तालुका नाशिक येथून 5 संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. 5 आरोपी ताब्यात: अमोल शरद माळी, संदीप बाळू खांदवे, महेश अंकुश ससाने उर्फ सोनू रवींद्र शंकर इंगळे, एक विधी संघर्षित बालक. या सर्व आरोपींनी सिन्नर, ब्राह्मणवाडे, खंबाळे, लाखलगाव परिसरातील पेट्रोल पंपावर दरोडे टाकल्याची कबुली दिली आहे. तसेच प्रमुख आरोपी अमोल माळी यानं चांदोरी, तालुका निफाड येथून दुचाकी चोरी केल्याचंही मान्य केलंय. 5 लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त. पोलिसांनी या टोळीच्या ताब्यातून लाल रंगाची हुंदाई i20 car MH 3 W 0543, चोरीची स्प्लेंडर NXG दुचाकी, एक तलवार आणि गुन्ह्यात वापरलेले मोबाईल फोन जप्त केले. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे 5,82,000 रुपये आहे. सराईत गुन्हेगारांचा समावेश. अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी अमोल माळी आणि संदीप खांदवे हे आधीही जबरी चोरी, घरफोडी प्रकरणात अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेले सराईत गुन्हेगार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.